आता आम्ही बनवणार आहे चिकन कोरमा. आता आपण टाकू तेल. गावरान पद्धतीमध्ये मुंबईला सुद्धा आपण करू शकते. मटकं आहे, मटकं आणलेलं आहे, त्या मटक्यामध्ये मी चिकन कोरमा बनवणार आहे. आता थोडं आता आपण याच्यात टाकणार आहे कांदा. चिकन शिजायला घालायच्या आधी कांदा टाकून, टमाटा टाकून, हळद मीठ टाकून आपण शिजायला घालू. लाल झालाय मस्त, लाल जरच कांदा झाला. आता आपण त्याच्यात टमाटे टाकू. आता त्याच्यात आपण मीठ मीठ आणि हळद. आता आपण हे फोडणीला घालायचे, फक्त शिजायला घालायचे, फोडणी नाही, सॉरी, फक्त आपण शिजायला घातले याला. आता आपण त्याच्यात चिकन टाकून घेऊ. जास्त आहे चिकन, त्याच्यामुळून थोडा टाइम लागत आहे. एक किलोचं आहे.
आता आपण याच्यावर थोडं पाणी ठेवून, वर पाणी ठेवून झाकण त्याच्यावर आपण शिजायला घालणार आहे अर्धा घंटा. हे अर्धा घंटा आपण त्याला शिजायला घालणार आहे. आता हे दाखवू. आता आपण हा मसाला भाजून घेणार आहे. एक खोबरं भाजून घेणार आहे. आता आपण हे चणे भाजायला टाकणार आहेत. चणे त्याला तो थोडा घट्ट व्हायसाठी, जरा जास्त माणसं असल्यामुळं ते घट्ट होत नाही नुसतं खोबऱ्यानं ना, मग त्याच्यासाठी थोडे चणे टाकायचे म्हणजे जरा घट्ट होते. लई जास्त पण जाळायचा करपटायचा नाही. आता याच्यावर मी तांदळाच्या भाकरी करणार आहे. त्यांच्यासोबत खायला आपण तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. मी पीठ मळते आता गरम पाण्यामध्ये, तांदळाच्या भाकरी बनवते. मीठ टाकले त्याच्यामध्ये. आता हे पीठ मळून ठेवते आणि मग त्याला लाटता आल्या तर लाटायच्या, थापता आल्या तर थापून घ्यायच्या. या भाकरी तांदळाच्या लाटून घेतल्यात. आता या भाकरी लाटून करते मी, मला ते थापून मला नाही येत बरोबर, हाताला चटकते ना पीठ, मग त्याला था लाटण्यानं केल्या ना तर चांगल्या होत्यात. तेव्हा आता आपण तांदळाच्या भाकरी या सुरू केल्या चिकन संग खायला.
पाणी फिरवलं ना मग जरा नरम येते, लुसलुशीत येते मस्त, कडक नाही होत. आता कालवण तयार झालेलं आहे चिकनचं. हां, हे आता चिकनचं कालवण तयार झालं आपलं. आता आपण भाकरी झाल्या का खायला बसू. आपली भाजी तयार झालेली आहे, आता आपण जेवायला बसतोय. आता आमचे भाकरी, तांदळाच्या भाकरी आणि चिकन झालेलं आहे सुकं. आता तुम्हाला बघा चांग कसं वाटतंय चिकनची थाळी. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.